नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्री क्षेत्र अंजनी गड ते श्री क्षेत्र बळेगावात हनुमान ज्योतीच आगमन. वैजापूर तालुक्यातील श्री क्षेत्र बळेगाव या गावातील भाविक नवयुवक गुरुवारी श्री क्षेत्र अंजनी गड, जिल्हा नाशिक इथून हनुमान ज्योत आणण्यासाठी गेले होते. ते शुक्रवार सकाळपासून ज्योत घेऊन नाशिक, निफाड, विंचूर, येवला, भारम कोळंब, लोणी, टुनकी असा पायी प्रवास करत आज पहाटे 5 वाजता बळेगाव शिवावर पोहोचले. त्यांच्या स्वागतासाठी अंगणामध्ये व मंदिरासमोर रांगोळ्या काढण्यात आल्या. तेथे गावकऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. पारंपरिक पद्धतीने टाळ मृदुंगाच्या साह्याने रामकृष्ण हरिजय घोषाने त्यांचे गावापर्यंत मिरवणूक काढली. त्यांना मानाचा फेटा व श्रीफळ देऊन गौरविण्यात आले. हनुमान आरती घेऊन हनुमान जयंती साजरी करण्यात आली. त्यांचे हनुमान ज्योत आणण्याचे हे 10वे वर्ष आहे. शुभम सूर्यवंशी, किरण सूर्यवंशी, आकाश सूर्यवंशी, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, रामेश्वर काळे, वैभव सूर्यवंशी, राजू सूर्यवंशी, सार्थक सूर्यवंशी, निहारसिंग गुणावत, विनोद सूर्यवंशी, सचिन सूर्यवंशी, चेतन सूर्यवंशी, शिवम सूर्यवंशी, मयूर आवारे, अक्षय सूर्यवंशी, विशाल पवार, अक्षय सूर्यवंशी, वैभव सूर्यवंशी, योगेश्वर सूर्यवंशी, मयूर सूर्यवंशी, नितीन सूर्यवंशी, अक्षय दिवेकर, गौतम दिवेकर, नवनाथ सूर्यवंशी, मनसुख गावंडे, सदाशिव सूर्यवंशी, तुळशीराम ढोबळ, अमोल माळी, रामा सूर्यवंशी, पोपट सूर्यवंशी, सारंगधर शेळके, ओम सूर्यवंशी, सूरज सूर्यवंशी, वेदांत सूर्यवंशी, निखिल सूर्यवंशी, ऋषिकेश सूर्यवंशी, गणेश सूर्यवंशी, प्रकाश सूर्यवंशी, सिद्धार्थ सूर्यवंशी, आकाश पवार, गौरव सूर्यवंशी, तेजस सूर्यवंशी, युवराज सूर्यवंशी, निलेश सूर्यवंशी हे एकूण 45 नवयुवक उष्णतेचा पारा 45 अंश सेल्सिअस असताना ही ज्योत त्यांनी पायी चालत आणली. Indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.